दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून उज्ज्वल निकम यांना शुभेच्छा दिल्या आहेत. काय म्हटलंय पंतप्रधानांनी आपण पाहूया. उज्ज्वल निकम यांची कायदेशीर क्षेत्र आणि आपल्या संविधानाप्रती असलेली निष्ठा अनुकरणीय आहे असं पंतप्रधान म्हणतायत. ते एक यशस्वी वकील आहेतच, पण महत्त्वाच्या खटल्यांमध्ये न्याय मिळवून देण्यातही ते आघाडीवर आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय. राष्ट्रपतींनी त्यांची राज्यसभेवर नियुक्ती केली आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यांच्या संसदीय कामासाठी माझ्या शुभेच्छा आहेत असं देखील मोदींनी म्हटलं. दरम्यान उज्ज्वल निकम यांच्यासह आणखी तिघांची राज्यसभेवर नियुक्ती झाली आहे. माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला राज्यसभेवर, शिक्षणतज्ज्ञ सी सदानंद मास्ते यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. तर शिक्षण तज्ज्ञ मीनाक्षी जैन यांची देखील निवड करण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेसाठी एकूण 4 सदस्यांना नामनिर्देशित केलंय. यामध्ये 26/11च्या Mumbai हल्ल्यासह अनेक चर्चित खटले लढणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचाही समावेश आहे. केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सी सदानंद मास्तर, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रृंगला आणि प्रसिद्ध इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन यांचा यामध्ये समावेश आहे. राष्ट्रपतीकडून एकूण 4 जणांची राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यातून महाराष्ट्रातून फक्त एकमेव निवड झाली, ती म्हणजे ॲडव्होकेट माजी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची. उज्ज्वल निकम यांच्यासह आणखी तिघांची राज्यसभेवर नियुक्ती झाली, ज्याच्यामध्ये माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला राज्यसभेवर ते गेलेले आहेत. शिक्षणतज्ज्ञ सी सदानंद मास्ते यांचा देखील समावेश आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, आपण पाहूया.
आपल्यासोबत कायदेतज्ञ उज्ज्वल निकम, ज्यांनी अनेकांना कायद्याने धक्का दिलेला आहे, त्यांना आता सुखद धक्का मिळालेला आहे. सर, तुम्हाला सुखद धक्का मिळाला, तुम्ही अनेकांना धक्के दिलेले आणि तुम्हाला आता सुखद धक्का मिळाला, काय सांगा?
निश्चितपणे मला एक सुखद धक्का आहे, ही गोष्ट खरी आहे. कारण तशी कुठलीही कालपर्यंत आजपर्यंत असे कुठेही बॅकग्राऊंडला कुठले ध्वनी नव्हते किंवा असं कुठेतरी विचार प्रवाह प्रसार माध्यमात बातमी नव्हती आणि अचानकपणे काल प्रधानमंत्रींचा फोन येणं आणि मोदी साहेब माझ्याशी प्रत्यक्ष मराठी भाषेत संभाषण करणं आणि सांगण्याचा जो टोन की राष्ट्रपती महोदया तुमची नियुक्ती करू इच्छित.
आपल्यासोबत कायदेतज्ञ उज्ज्वल निकम, ज्यांनी अनेकांना कायद्याने धक्का दिलेला आहे, त्यांना आता सुखद धक्का मिळालेला आहे. सर, तुम्हाला सुखद धक्का मिळाला, तुम्ही अनेकांना धक्के दिलेले आणि तुम्हाला आता सुखद धक्का मिळाला, काय सांगा?
निश्चितपणे मला एक सुखद धक्का आहे, ही गोष्ट खरी आहे. कारण तशी कुठलीही कालपर्यंत आजपर्यंत असे कुठेही बॅकग्राऊंडला कुठले ध्वनी नव्हते किंवा असं कुठेतरी विचार प्रवाह प्रसार माध्यमात बातमी नव्हती आणि अचानकपणे काल प्रधानमंत्रींचा फोन येणं आणि मोदी साहेब माझ्याशी प्रत्यक्ष मराठी भाषेत संभाषण करणं आणि सांगण्याचा जो टोन की राष्ट्रपती महोदया तुमची नियुक्ती करू इच्छिता, तुम्ही जबाबदारी स्वीकारायला तयार आहे का, हा हंबलनेस, मॉडेस्टी, मी खरंच शहारून गेलो होतो. आणि माझ्याशी मराठीत संभाषण केलं. मी होकार दिल्यानंतर विचारलं कोणती जबाबदारी, त्यावर त्यांनी स्पष्ट केलं की तुम्हाला राज्यसभेचं सभासद म्हणून राष्ट्रपती नियुक्त करू इच्छिता.
किती तुम्हाला आश्चर्याचा धक्का भेटला तुम्हाला असं जेव्हा फोन आला आणि तुम्हाला किती धक्का?
250 व्होल्टचा करंट निश्चित होता. कारण असं आहे की त्यांच्या बोलण्यातून जो निर्मळपणा मला जाणवला, मी वकील असल्यामुळे कोणाची प्रवृत्ती कशी आहे सहज ताडू शकतो, कारण माझा मोदी साहेबांचा इतकं वेळ बोलणं, रॅलीच्या वेळेला फक्त त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला एवढाच, त्याच्यावरून काही ओळखतात नाही, परंतु निवडणुकीच्या माध्यमातलं खांद्यावर हात ठेवण्यापलीकडे मोदी साहेबांनी प्रत्यक्ष बोलणं आणि दाद देणं हे मला फार अपीलिंग वाटलं.
तुम्ही कायदेतज्ञ झालात, आता तुम्ही राज्यसभेवरती तुमची नियुक्ती झाली, ही दुहेरी भूमिका तुम्ही कशी निभावणार आहे?
तेच बघायचंय आता किती वेळ मला लागतो, राज्यसभेचं अधिवेशन किती चालतं, मी किती देऊ शकतो, जे खटले प्रलंबित आहेत त्यांच्याबद्दलचं काय भूमिका घ्यायची, असे अनेक प्रश्न मी चर्चा करेन आता.
जळगाव ते दिल्ली हा असा तुमचा प्रवास आता झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जळगाव ते Mumbai, Mumbai हून संपूर्ण महाराष्ट्र आणि आता दिल्ली असा प्रवास आहे. काय जळगावला वकिली सुरू केली, 93च्या बॉम्बस्फोटाने Mumbai माझी कर्मभूमी झाली, बॉम्बस्फोटाच्या निमित्ताने महाराष्ट्र माझी कर्मभूमी झाली, आता दिल्ली कर्मभूमी करायची आहे.
तुम्ही सर्वांना कायद्याने अनेक धक्के दिलेले आहेत, पण आता या ठिकाणी तुम्हाला राज्यसभेवरती तुम्ही धक्के देणार, कोणाला घाम फोडणार आहे तुम्ही? अनेकांना घाम फोडले तर
नाही, मी असं घाम फोडण्याचा हा काही विचार माझ्या मनात नाहीये, पण या देशाचं संविधान कशा रीतीने प्रबळ करता येईल, या देशातली न्यायव्यवस्थेबद्दल लोकांच्या मनात कसा आशेचा किरण जागृत करता येईल, लोकांना कसा आधार वाटता येईल, याकरताना कायदा हा बंदुकीच्या गोळीसारखा अस्त्र आहे याची जाणीव गुन्हेगारांना तर करून देईल, परंतु सामान्य माणसाला देखील आपलं आश्रयस्थान वाटलं पाहिजे याची खात्री करून देईल.
तुम्ही सत्याची बाजू नेहमी मांडली, या सभेवरती तुम्ही कोणती बाजू अशी प्रखरपणे मांडणार आहे ज्यांनी पूर्णपणे सगळ्यांना न्याय मिळेल?
नाही, असं सामान्य माणूस हा माझा कायम हे राहिलेला आहे. दुर्बल घटक, पीडित लोक यांच्याकरता कायदा प्रबळ वापरता येईल याची काळजी मी घेईल.
सर, शेवटचा प्रश्न, संतोष देशमुख प्रकरण हा आता चालू आहे आणि तुम्ही त्याला तुमची नियुक्ती देखील या प्रकरणावरती करण्यात आलेली होती, कशा प्रकारे याला न्याय द्याल? कारण की आता तुमची
मी यावरती विचार करेल की मला राज्यसभेत किती वेळ व्यतीत करावा लागेल, संतोष देशमुखांच्या याबद्दल नियम काय म्हणतात, अधिनियम काय म्हणतात, आणि मी किती स्वतःला तिथे इन्व्हॉल्व करू शकतो, कारण कुठलाही खटला चालवायचा म्हणजे स्वतः व्यक्तिशः लक्ष द्यावं लागतं. या दृष्टिकोनातून विचार करून मी ठरवेल,
एक शेवटचा प्रश्न, लोकसभेच्या पराभवानंतर आता ही तुम्हाला संधी मिळाली आहे, त्याचा तुम्ही कशा प्रकारे
ते काळ ठरवेल. आज काही मी आश्वासित करणार नाही, फक्त येणारा काळ ठरवेल की हा उज्ज्वल निकम तोच राहिला का बदलला.
येणारा काळ ठरवेल उज्ज्वल निकम हाच राहिला की तोच राहिला, असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे. video जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मनोज जायकर, जय महाराष्ट्र न्यूज, Mumbai.